शौच मार्गाला जर आपल्याला जायचं असेल, बोलू नका, शौचात जर जायचं असेल आपल्याला, तर आपण कसं जायला पाहिजे हे सुद्धा आचरण या नवव्या अध्यायामध्ये सांगितलं. मग आता कसं जायचं? तर कुणालाच या मुखामधून एक शब्द सुद्धा बोलायचं नाही जाऊन घरी येईपर्यंत. ह्या नव्या अध्यायामध्ये सांगितलं आहे. त्याचं कारण काय आहे? शौचात जाऊन येईपर्यंत न बोलण्याचं कारण जर काय असेल, तर आपल्या जे मेंदूमध्ये जे ज्ञानाचा जो तंतू आहे, वीणाला जसं तार असते की नाही, तसं ज्ञान तंतू आपल्या मस्तकात आहे. मला एवढं मोठं बोलावं, तुमच्यापेक्षा मी ज्ञानी नाही, पण जे निघाले वाचून सांगावं लागते. कारण का? तर राष्ट्रसंताचे आपण सेवक आहोत म्हणून सांगावं लागते. माझ्या पुढे डॉक्टर बसलेले आहेत, डॉक्टर, आणि त्यांच्या पुढे ज्ञानतंतू हे सांगणं म्हणजे माझ्यासारख्या पामराने शक्य नाही, तरी पण परमर्शात निघाले म्हणून सांगावंच लागते. तर ज्ञानतंतू जर्जर होऊ नये याच्यासाठी जर का आपण शौचात गेलो, जात असताना बोललो, तिकडून येत असताना जर बोललो, तर आपल्या ज्ञानाची वजाबाकी होते. वजाबाकी, वजाबाकी होणे म्हणजे ज्ञानतंतू जर्जर होणे, झिजणे, कमकुवत होणे. मग ज्ञानतंतू जर कमकुवत झाला तर या नरदेहाला काही किंमत आहे का? अजिबात नाही. आचरण सांगितलं बघा, फक्त कसं वागावं ही झालं. मग आल्याच्या नंतर काय करावं? सप्तमृत्तिका, आजचंच वाक्य आहे नवव्या अध्यायामध्ये, सप्तमृत्तिका, सात ठिकाणची माती आपल्या कर हाताला, म्हणजे कराला म्हणजे हाताला लावायचं आणि हात धुवायचं. त्या परमर्श सांगितलं. परमर्श म्हणजे दुसरं तिसरं काहीच नाही, आपण वागावं कसं, आपण राहावं कसं, पत्नीनं पतीला प्रश्न विचारावं कसं, पतीनं पत्नीला उत्तर द्यावं काय, एवढं जरी शिकलं तर आपण परमर्शाचं पारायण करून परायण झालो. आपण पारायण करतो म्हणजे फक्त वाचन करू लागलो, पण वाचन करून आचरणामध्ये येत नाही आपल्या पक्षात. अहो, दिनचर्या सांगितली आपली, रोजचे जे वागतो तेच सांगितलं आहे. मग शौचात जायचं बोलणावणी, शौचातून बोलणावणी यायचं, त्याच्यामुळे काय होतं? ज्ञानतंतू जर्जर होते. मग आंघोळ किती ठिकाणी करायचं? सहा वेळेस आंघोळ करून सांगितलं, सहा वेळेस लिंगाची पूजा करा म्हणून सांगितलं आहे. सहा वेळेस. जरी सहा वेळेस होत नसेल, जरी सहा वेळेस लिंगाची पूजा होत नसेल, तर कमीत कमी एक वेळेस तर लिंगाची पूजा केलीच पाहिजे, तरच तो लिंगायत. गळ्यात लिंगच नाही, लिंगायत म्हणण्याचा अधिकार नाही. आपल्या गळ्यात जर इष्टलिंग नसेल तर लिंगायत झालो का?
आणि लिंगायत म्हणजे एक नुसतं वाणी म्हणून असं नाही, लिंगायत म्हणजे सर्व चराचरातील प्रत्येक जर नरजन्म असेल तर लिंगमय आहे. त्याचं उदाहरण देऊन जर सांगायचं म्हटलं तर विचार करा, आपला जर देहांत झाला तर देहांत झाल्यावर समाधी स्थळावर जर काय ठेवत असेल तर तो फक्त लिंग असतो. मग ते कुठल्याही समाजाचा माणूस असो, त्यावर लिंगाचीच स्थापना असतो. म्हणून सर्वजण लिंगायत आहोत. मला दुसरं काही सांगायचं नाही. म्हणून लिंगायत सर्वजण असून जर आपल्या गळ्यात लिंग नसेल तर आपल्या या नरदेहाला अजिबात किंमत. मग या नरदेहाचं सोनं करायचं तर पहिल्यांदा आपल्या गळ्यामध्ये लिंग बांधला पाहिजे आणि ते गुरुच्या दीक्षा संस्कार घेऊन गुरुच्या सानिध्य मंत्रोच्चारानं आपल्या गळ्यात लिंग बांधला तरच लिंगाची. प्रत्येक माणूस जाती कुळ गोत्र न पाहे शंकर भक्ताचे माहेर स्वामी माझा. अहो, जातच नाही हो मुळामध्ये. ते जात लावली कोण तर आपण लावलं, कर्मावरून जात पडलेली आहे आपल्या कर्मावरून. चर्मकाराचा धंदा करतो, चांभार झाला. गाडग्याचा धंदा करतो, कुंभार झाला. सावकारकी धंदा करतो, वाणी झाला. जात मुळात नाही. आणि हीच शिकवण या परमरस्यामधून आहे. महात्मा बसवण्णांनी तेच सांगितले आहे, संत शिरोमणी मन्मथ माऊलींनी तेच सांगितलं आहे. दुसरं तिसरं काहीच नाही. आणि राष्ट्रसंतांना पण नाही. राष्ट्रसंताचे तर उपकार आपलं पूर्ण हाड जरी झिजून जरी लावलो, पूर्ण हाड, शरीराचं हाड जरी झिजून जरी गंध लावलं तरी आपल्याला त्यांचे उपकार फेडता येत नाही. कारण का, आजच सांगितले राजशेखर शिवाचार्य महाराजांना. काय सांगितले ते दुपारच्या प्रवचनामध्ये सांगितले की काय सांगितले की त्यांना जगद्गुरूची पदवी मिळणार होती, पण या देहासाठी, या माणसासाठी पूर्ण देह खर्चिला जर एकमेव जर विभूती कोणती असेल तर ते वसुंधरा रत्न डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजी वीरमठ अहमदपूरकर याच्याशिवाय दुसरा व्यक्ती या वीरशैवच्या नरदेहासाठी, नरजन्माच्या कल्याणासाठी दुसरा व्यक्ती या चराचरामध्ये आतापर्यंत जन्मलेला नाही. आणि त्याचं प्रतिरूप जर कोण असेल तर श्री गुरु राजशेखर शिवाचार्य महाराज वीरमठ राजूरकर. आपण म्हणतो की महाराज नाही, आपण ह्या उघड्या डोळ्यानं पाहतो की हे नास्तिक जग पाहत आहे. आणि जर सत्य पाहायचं असेल तर दृष्टिकोन लागते त्याला, दृष्टिकोन. सत्य पाहायचं.